नमस्कार, Alka रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे पिवळ्या वाटाण्याची भाजी. वाटाणे 2 बटाटे घेतले, एक कांदा घेतला आहे, टमाटे छोटे आहे म्हणून 2 घेतले, लसूण, हिरवी मिरची, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आपल्याला वाटाणे आणि बटाटे उकडून घ्यायचे. मी थोडं मीठ टाकते. आपल्याला उकडायचं. पत्ता टाकूया, कांदा टाकून घेऊया. कांदा आपला मस्त लाल होऊ द्यायचा आहे. कांदा लाल झाला आहे, आता मसाला टाकूया. मसाला टाकून झाल्यावर आपल्याला मसाले टाकायचे सगळे. लाल मिरची पावडर, आपण पहिले हळद टाकली होती म्हणून मी थोडी टाकते हळद. वाटाणे उकडताना टाकली होती. धना पावडर, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. मसाला आपल्याला चांगला फ्राय होऊ द्यायचा. मसाला टाकायचा आपल्याला याच्यात. किचन किंग मसाला टाका किंवा गरम मसाला टाका तरी पण टेस्ट छान येते. मी थोडा गरम मसाला, थोडा किचन किंग मसाला टाकला, दोन्हीतून एक टाकले तरी चालतात. तेल पण छान सुटले. मसाला आता फ्राय झाला आहे. आपल्याला याच्यात वाटाणा टाकून घ्यायचा आहे. वाटाणे बटाटे उकडून घेतले होते मी कुकरमध्ये. आपल्याला ते टाकून चांगलं मिक्स करायचे आणि हलकंसं आपल्याला अजून थोडं पाणी टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं होतं, थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे, कारण की आपण वाटाणे उकडताना मीठ टाकलं होतं. आणि थोडं आपल्याला पाणी थोडं टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आणि आता झाकण ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. खोलून बघूया, आपली भाजी तयार झालेली आहे. छान कलर बी आला आहे. असं वाटाणा आणि बटाट्याची भाजी तुम्ही पण करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. छान झाली आहे. कोथिंबीर टाकून घेऊया.